काय धर्माचे काय आहे याचं कुटुंबामध्ये लोक आहेत काय आलेली होती तुम्ही सुद्धा भेट घेतलेली आहे कशा पद्धतीनं आपण एक निवेदन दिलं मनोज दादांच्या शिष्टमंडळाने आज आ, शिंदे समितीचे जे सदस्य आले होते त्यांची भेट घेऊन बीड जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात शिंदे समितीच्या माध्यमातून काम सुरू आहे परंतु बीडचं प्रशासन असेल महाराष्ट्रातलं सगळं प्रशासन प्रशासनही नोंदी असल्या तरी ते आम्हाला प्रमाणपत्र इशू करत नाहीत आणि जे प्रमाणपत्र इश्यू झाले त्याच्या व्हॅलिडिटीचा सुद्धा प्रश्न आहे म्हणजे जाणून बुजून प्रशासन आडवा आणि जिरवा असं धोरण राबवतंय मराठा समाजाच्या बाबतीत त्याच्याबद्दलची सगळी तक्रार आम्ही इथं केलेली आहे जिल्हा बीडचं जिल्हा प्रशासन असेल तहसीलचं प्रशासन असेल तालुक्या तालुक्याचं सगळं आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातून मनोज दादांना तक्रारी येत आहेत आणि ते लोकांच्या काय काय अडचणी त्या सांगत आहेत त्या सगळ्या अडचणी आम्ही आज शिंदे समितीला कळवलेल्या आहेत त्यांनी सकारात्मकपणे आम्हाला यावर तोडगा काढून लवकरच सगळ्या समस्या सोडवल्या जातील असं सांगितलेलं आहे एकोणतीस तारखेला हा शिंदे समिती आली आम्हाला वाटत आता मुंबईला मनोज दादा सत्तावीस तारखेला इथून निघत आणि एकोणतीस तारखेला जात आहेत आझाद मैदानावर मग त्या पार्श्वभूमीवर सगळ्या महाराष्ट्रातला सरकारनं रिपोर्ट घेतल्यानंतर शिंदे समितीला पाठवलेला असावा असा आमची धारणा आहे आणि शिंदे समिती आता ह्या दोन चार दिवसात काय करते ते बघायचं आहे मनोज दादाने इशारा दिलेला आहे सरकारला विनंती केलेली आहे की सत्तावीस तारखेच्या अगोदर तुम्ही निर्णय घ्या मग त्यामध्ये शिंदे समितीने ज्या अठ्ठावन्न लाख नोंदी शोधल्यात त्याच्या आधारे कुणबी एक आहे असं जी आर काढावा किंवा सगळे सोयरेची अधिसूचना अंतिम करावी किंवा हैदराबादचं गॅजेट आहे त्यानंतर सातारा गॅजेट आहे बॉम्बे गॅजेट आहे कोल्हापूरचं गॅजेट आहे औन संस्थांचं गॅजेट आहे हे सगळे गॅजेट लागू करावेत आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना आरक्षण द्यावं ही मनोज मागणी बैठक होती स्वरूपाची उद्याच्या चोवीस तारखेला बीड जिल्ह्याची निर्णायक इशारा बैठक मनोज दादानी सुंबा या बालाघाटावर ठेवली एरवीस शहरामध्ये बैठका होतात परंतु ग्रामीण भागातही लोकांची इच्छा होती त्यामुळे पहिला आता पॉईंट सुंबा निवडलाय आणि बीड जिल्ह्यातल्या सगळ्या मराठा बांधवांना दादा तिथं बोलवणार आहेत चर्चा करणार आहेत आणि मुंबईला जाण्याच्या अगोदर सत्तावीसला जाणार आहेत ला उपोषण करणार आहेत त्या पार्श्वभूमीवर सरकारला इशारा देण्यासाठी ही बैठक आहे आणि यातून सूचक सरकारला इशारा देतील पुढच्या दोन तीन दिवसात चोवीस नंतर सरकारनं सत्तावीस पर्यंत मराठा आरक्षणाचा निर्णय घ्यावा याबाबत दादा सरकारला सांग काय काय सांगतात हे आम्हालाही त्याची उत्सुकता आहे आणि बीड जिल्ह्यातल्या सगळ्या बांधवांना उत्सुकता आहे प्रचंड संख्येनं ती जरी बैठक असली तरी ती सभाच होणार आहे आणि त्या दृष्टीने सगळे मराठा सेवक बीड जिल्ह्यातले सगळे कामाला लागलेत आणि गावागावात चावडी बैठका होत आहेत आणि घराघरात संदेश जातोय त्यामुळे मोठ्या प्रमाणात तिथं सगळे बांधव येणार आहेत